तर सोशल मीडियावर सध्या फार भयंकर दृश्य आपल्याला पाहावी लागत आहेत. कुणी ऊर बडून घेत आहे, कुणी आपलंच तोंड झोडून घेत आहे, कुणी अंगावर पेट्रोल टाकून घेत आहे, कुणी उपोषणाला बसत आहे, कुणी कुणाची गाडी फोडत आहे, कुणी कुणाच्या कानशालात मारत आहे, कुणी अंगावर धावून जात आहे. तर जे नको ते अशा पद्धतीची दृश्य आपल्याला दिसत आहे. आणि हे कशासाठी घडत आहे? फक्त नगरसेवकाचा पदाचा जो काही उमेदवारी आहे ती आपणास दिलेली नाही म्हणून हा सारा रोष व्यक्त होतो आहे. हे कशासाठी करायचं? तर समाजसेवा करण्यासाठी नगरसेवक पद महत्त्वाचं असतं आणि समाजाचं भलं करण्यासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी सत्तेची गरज असते. आणि मग सत्तेत जाऊन बसण्यासाठी हे सारा आटापिटा ही लोक करतायत. म्हणजे हे सारे विकास पुरुष आहेत आणि प्रचंड समाजसेवेची इच्छा बाळगणारी लोक आहेत, त्याच्यामुळे ह्यांचा सारा आक्रोश सुरू आहे असं आपण गृहीत धरू. पूजा मोरे नाव तुम्ही ऐकलंच असेल. मराठा आरक्षण चळवळीमध्ये अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका मांडणारी, प्रचंड आत्मविश्वासानं बोलणारी एक तरुण कार्यकर्ती म्हणून पूजा मोरेची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला झालेली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील एका गरीब शेतकऱ्यातून शेतकऱ्याच्या घरातून ही मुलगी येते आहे. पूजा मोरेची एक प्रचंड राजकीय महत्वाकांक्षा आहे हे आपल्याला वारंवार तिच्या राजकीय धडपडीतून दिसत आहे. ती अनेकदा राजकारणामध्ये धडपड करते आहे. म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षीच ती पंचायत समिती गेवराईची सदस्य सुद्धा झालेली होती आणि ती कोणत्याच पक्षात नव्हती. तिनं अनेक पक्षामध्ये काम केलेलं आहे. अनेक सभामधून तिनं भाषणं दिलेली आहेत. तिची ती भाषणं गाजलेली पण आहेत. तिची मुळात ओळखच एक आक्रमक भूमिका मांडणारी युवा कार्यकर्ती म्हणून आहे. पूजा मोरेचं लग्न झालं आणि भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्यासोबत ती विवाहबद्ध झाल्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये तिला भारतीय जनता पार्टीची नगरसेवक पदासाठी उमेदवारी भेटली. उमेदवारी भेटल्यानंतर तिने जल्लोषामध्ये ती सादरही केली, पण तिची जुनी भाषणं उकरून काढली गेले. तिने आक्रमकपणे जी काही भूमिका मांडल्या त्या शोधल्या गेल्या, समाज माध्यमावर त्या व्हायरल करण्यात आल्या आणि तिचं म्हणणं असं आहे की त्याच्यात अनेक भूमिका तिने ते मांडलेल्या पण नाही.
मोठे मोठे लोक चुकतात. मी म्हणत नाही की मी चुकले नाही. पहलगामच्या प्रकरणामध्ये मी चुकले असेल, माफी पण मागितली, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अनेक मोठे मोठे लोक चुकतात, पण त्यांना तुम्ही ट्रोल करत नाही. तुमची शिकते बरं, सामान्य माणसाचा बळी घेताना तुम्हाला एक पोस्ट टाकणं, संघर्ष करणं, गुन्हे दाखल करून घेणं याच्यापेक्षा खूप पलीकडचं असतं हे. सहज जस्ट मोबाईल हातामध्ये घेऊन.
तिने अनेक सुद्धा विचार लोकांसमोर आलेले नाही, पण चुकीच्या पद्धतीनं तिला तिथं दाखवण्यात आलं आणि तिच्याच पक्षानं भरलेला अर्ज तिला माघारी घेण्यास भाग पाडलं. आणि तिचं जे काही स्वप्न होतं राजकीय, तिची जी काही महत्वाकांक्षा होती राजकीय, ती भंग पावली आणि तिला रडू आवरलं नाही, ती ढसाढसा रडली. आपण सर्वांनी पाहिलं. एखाद्या नगरसेवक पदाच्या उमेदवारीचा अर्ज आपल्याला मागे घ्यावा लागतोय अशी आपल्याकडे नामुष्की येते आणि त्या पक्षातील लोकच करतायत. जेव्हा आपण एखाद्या विरोधी पक्षामध्ये काम करतो तेव्हा समोरचे जे काही विरोधी पक्ष आहेत, आपल्या विरोधात जी पक्ष आहेत, त्या पक्षाच्या विचारधारेविरोधात आपण बोलणारच असतो, त्या नेत्याच्या विरोधातही आपण बोलणारच असतो. आणि अलीकड महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय भाषा वापरली जाते आहे आणि जे काही प्रवक्ते आहेत त्यांची जी काही राजकारणाची भाषा घसरत चालली, त्या अनुषंगानंच भाषा आता सर्वत्र वापरली वापरली जाते आहे. अनेक पक्षांचे प्रख्यात प्रवक्ते सुद्धा एकदम खालच्या भाषा वापरून बोलतायत. तसं एखाद्या युवा कार्यकर्तीनं एखाद्या भाषणामध्ये विरोधी पक्षात असताना एखाद्या विचारधारेला विरोध केला असेल, एखाद्या त्या पक्षातील नेतृत्वाला विरोध केला असेल, तर त्यात काही नवीन नाही. असा एकही पक्ष नाही किंवा असा एकही त्या पक्षाचा प्रवक्ता नाही की त्यांनी विरोधातल्या पक्षाच्या लोकांवर, म्हणजे आपल्याच पक्षाच्या लोकांवर त्यांनी विरोधात असताना भाषणं केलेली नाहीत किंवा विरोधी भूमिका मांडलेली नाहीत किंवा हीन दर्जाची भाषा वापरलेली नाही. असे सर्वच पक्षामध्ये असे कार्यकर्ते आहेत, असे प्रवक्ते पण आहेत. तर पूजा मोरेचंच एवढं दुःख का, हा खरा प्रश्न आहे. तर पूजा मोरे दोन्ही बाजूनी ट्रोल करण्यात आली, म्हणजे तिला संधी साधू म्हटलं गेलं, अनेक पक्ष बदलणारे म्हटलं गेलं. संधी साधूपणा, पक्ष बदलणं, गद्दाऱ्या करणं, पक्षांतर करणं ह्या महाराष्ट्राला काही नवीन आहे. असा कुठला पक्ष आहे की त्या पक्षामध्ये गद्दारी करून लोक आलेले नाही? असा कुठला पक्ष महाराष्ट्रामध्ये आहे की त्या पक्षातले पक्षांतर झालेले नाही? कानामागून आले आणि तिखट झाले असे अनेक लोक आहेत.
प्रत्येक पक्षाचे जे काही आता नेते आहेत ते कुठल्या ना कुठल्या अगोदर पहिल्या पक्षातूनच आलेले आहेत. आपल्या पक्षाचे प्रामाणिक राहणारे आता फार कमी लोक आहेत आणि आपल्या विचारधारा, आपले तत्व आता कुठल्याच पक्षापाशी राहिलेले नाही. त्याच्यामुळे एखाद्या युवा कार्यकर्त्याकडून, एखाद्या ज्येष्ठ कार्यकर्त्याकडून, एखाद्या नेत्याकडून आपण फार विचाराची, तत्वांची, विचारधारेशी, विचारप्रणालीशी आणि त्या पक्षाच्या आचारप्रणालीशी गप्पा मारणं म्हणजे फारच मोठा विनोद होईल. कारण कुठल्याच पक्षामध्ये विचारधारा, विचारप्रणाली, आचारप्रणाली या आता गोष्टी राहिलेल्या नाही. संधी साधूपणा हा सारीकडेच आलेला आहे. म्हणजे सत्ता असली तरच आपण विकास करू शकतो, सत्ता असली तरच आपण लोकांचे प्रश्न सोडू शकतो, असं आता वाटू लागलेला आहे. आणि अनेक जे काही अनेक पक्षातील काही दिग्गज लोक आहेत, अनेक मोठमोठे नेते आहेत, त्यांचे पक्षांतर घडून गेलेले आहेत आणि ते सातत्यानं पक्षांतरची कारणं देताना सांगतायत की विकास फक्त माझ्या मतदारसंघातील विकास व्हावा म्हणून मी पक्षांतर करतो आहे. जर विकासासाठी पक्षांतर होत असतील तर मग पूजा मोरेला सुद्धा वाटणं साहजिकच आहे. जर तुम्हाला तुमचे काही प्रश्न मांडायचे असतील, काही तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडायचे असतील, तुम्हाला तुमच्या मतदारसंघाचा काही विकास करायचा असेल तर तुम्ही सत्ताधारी पक्षासोबत असलं पाहिजे. तुम्ही विरोधात बोंबलून कोकलून काहीच होत नाही असे अनेक लोकांना कळत आहे. म्हणजे आता जे पक्ष सत्तेत नाहीत त्या पक्षातले जे काही तरुण कार्यकर्ते आहेत, तरुण युवक आहेत, ते सुद्धा फार संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. कारण आता विरोधी पक्षातली लोक काही जागेवर निवडून येऊ शकतात हा सुद्धा आता विश्वास कमी होऊ लागलेला आहे. कारण तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्ही सत्तेसोबत असलं पाहिजे. कारण निवडून येण्याचं जे काही तंत्र आहे, जे काही मंत्र आहे, तो सत्ताधारी पक्षाकडे आहे. आणि म्हणून तुम्हाला कोणीही अपयशाचं धनी होत नसतं, अपयशाचं राजकारण कुणाला करायचंही नसतं आणि त्याच्यामुळे सत्ताधारी पक्षाची कास धरण्याचा ज्याचा त्याचा प्रयत्न असतो. हे झालं आपलं विचारधारा, नंतर महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीवर, ज्या टप्प्यावर नेऊन ठेवलेलं आहे, त्यामुळं आत्ता जे राजकारणामध्ये तरुण येणार आहेत त्यांच्या पुढे आदर्शच ते आहेत. त्याच पद्धतीचे इथून पुढे राजकारण केलं जाणार आहे. संधी साधूपणा कुठल्या पक्षाला, कुठल्या नेत्याला नवीन आहे, कारण सारीच लोक राजकारणामध्ये संधी साधा संधी साधूपणा करतायत.
आणि त्याची सुद्धा टायमिंग साधून, कारण संधीसुद्धा वेळेचं गणित जुळूनच करावी लागते आणि त्याच्यामुळं पूजा मोरेनं थोडासा प्रयत्न केलेलाच आहे. अर्थात तिचं समर्थन करण्याचा विषय नाही आहे, पण पूजा मोरे ही एक अशी एक युवती नाही आहे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक तरुण आहेत, अनेक युवती आहेत की त्यांच्यापुढं अशाच पद्धतीचे राजकीय धडे आहेत आणि याच्यातनं असंच राजकारण खेळलं जाणार आहे. तुम्ही लोकशाही मूल्य आणि आदर्श मूल्य आता कुठे शोधणार आहात? आणि आपली जी काही प्रामाणिकपणाची काही इच्छा असते, आदर्श लोकशाहीची जी काही हडपण असतात त्याची उद्बत्ती कुठे लावणार आहात? हा खरा प्रश्न आहे. आता लक्ष्मण हाकेचं बघा, त्यांनी तिथे ह्यामध्ये सुद्धा, ह्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना ओबीसी आणि मराठा संघर्ष पेटवायचा. हा, पूजा मोरे हे तो टेलर है, पिक्चर अभी बाकी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ऐका तर खरं.
हा ट्रेलर आहे. बजरंग सोनवणे, प्रकाश सोळंकी, विजयसिंह पंडित, राजेश टोपे, हा पिक्चर अजून बाकी आहे. अहो, तुम्ही ओबीसी बांधवांना सोडलं नाही, ओबीसी नेत्यांना सोडलं नाही, ओबीसी आरक्षणाला सोडलं नाही. अति केली की माती होती पूजाताई. शुभेच्छा तुमच्या राजकीय कारकिर्दीला. आम्ही आहोतच. तुम्ही एकदा निवडणुकीला उभे राहाच, आम्ही आहोत.
आत्ता फक्त नेतेच हुशार झाले आहेत, कार्यकर्ते हुशार झाले आहेत असंही नाही. आता मतदारांनाही राजकारण कळू लागलेलं आहे आणि त्याच्यामुळंच मतदारही त्यांचा जो काही राजकारण असतं ते मात्र ते सुद्धा डाव आपला साधून घेतात. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कॉमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.